भारत राष्ट्र समिती पक्षातर्फे गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप. चोपडा विधानसभा प्रमुख व तसेच जळगाव जिल्हा महिला आघाडीचे सौ कोमलताई पाटील व तसेच चोपडा तालुका महिला आघाडीच्या टीना जाधव यांच्या प्रयत्नातून गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात आले. एक जून रोजी तालुक्यातील वडोदा या गावी गरजू महिलांना शिलाई मशीन देऊन स्वतः रोजगार उभा करावा आणि गरजू महिलांनी सक्षमपणे आपल्या पायावर उभे राहावे, स्वावलंबी व्हावे या उद्देशाने आज रोजी शिलाई मशीन देण्यात आली आहे. यात आशाबाई कुंभार, आशकाबाई वानखेडे, जयश्री पाटील, मयुरी पाटील, आशाबाई पाटील, जनाबाई पाटील, पुष्पाबाई पाटील, हेमांगी पाटील, लताबाई पाटील, अपेक्षा बाविस्कर, नेहा पाटील, अर्चना पाटील राहणार वडोदा येथील असून यावेळी मशीन वाटप करताना चोपडा विधानसभा प्रमुख समाधान बाविस्कर, जळगाव जिल्हा महिला आघाडीचे जिल्हा अध्यक्ष कोमलताई पाटील, तालुका महिला प्रमुख टीना जाधव तसेच प्रमुख पाहुणे म्हणून कोमल पाटील, केसरलाल पाटील, रोहित पाटील, धीरज करंदीकर, मनीषा पाटील, पमाबाई पान पाटील, अर्चना पाटील, प्रियंका करंदीकर आदी उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Chopra.
आज चोपड्या तालुक्यातून बी आर एस पक्षाने आज आम्ही दहा मशीन या वडोदा गावामध्ये वाटलेल्या आहे. बी आर एस पक्षाने सर्व दहा महिलांना आम्ही या ठिकाणी मशीन दिलेले आहे. सर्व प्रूफ आम्ही या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि येणाऱ्या पुढच्या अजून काही दिवसांनी आम्ही पूर्ण चोपडा तालुक्यामध्ये महिलांना रोजगार उपलब्ध करणार आहे.